महाराजांच्या प्रचारासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते कोल्हापूर जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व, धडाडीचं नेतृत्व माननीय सतेजजी पाटील, या विचार मंचावर इथं उपस्थित माननीय बजरंग पाटील, माननीय मानसिंग पाटील, भगवान पाटील, संभाजी पाटणकर आणि इथं उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, अतिशय आनंद होत आहे मला, कारण का दोन हजार नऊच्या हा विषय घ्यायचा नव्हता आणि घेणार सुद्धा नाही, पण मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे की दोन हजार नऊच्या लोकसभेच्या इलेक्शनला मी उमेदवार म्हणून आलो होतो आणि आता दोन हजार चोवीसच्या छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी मी पूर्ण कोल्हापूर जिल्हा पिंजून काढण्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न आहे. पण ह्यावेळी निश्चित एक वेगळं माहोल, एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मला मुद्दाम आपल्याला सांगायचं आहे प्रामुख्याने की ज्या ज्या गावी मी तिथं गेलो, या या दीडशे दोनशे गावात जे मी पोचलो होतो, मला दोन गोष्टीचे प्रामुख्याने मुद्दाम उल्लेख करायचा आहे, ते म्हणजे दलित समाज आणि धनगर समाजाच्या बाबतीत. आता दलित मी केव्हा संबोधित करत नाही, पण मला मुद्दाम सांगायचं आहे की डायरेक्ट राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशी मदत केली, मग ते शिक्षणाच्यासाठी आर्थिक मदत असेल, शाहू महाराजांनी सांगितलं की ह्याच्या पुढचं माणगावच्या सभेत शाहू महाराजांचं जिल्ह्याचं नेतृत्व हे बाबासाहेब आंबेडकर करणार. धनगर समाजाचं आणि छत्रपती शाहू महाराजांचं असणारं जिव्हाळ्याचा संबंध, शिकारीच्या वेळीच्या आठवणी सगळे लोक मला सांगत होते की कसं ज्यावेळी अस्वल मारायची वेळ आली, ज्यावेळी अस्वल शाहू महाराजांनी धरलं होतं हाताने, ते बंदूक तिथं पडली होती आणि शाहू महाराज म्हटले, अरे तू बंदूक अशी धर आणि मार त्या अस्वलाला. म्हणजे हा ह्या सगळ्या कथा हा या सगळ्या ह्या लोकांनी मला त्यावेळी बोलून दाखवल्या आणि त्यांना एवढंच बोलून दाखवायचं होतं की आज त्यांचाच वंशज त्यांचाच वंशज छत्रपती शाहू, विद्यमान छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसच्या माध्यमातून आज इलेक्शनला इथं उभे आहेत आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीत ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही मतदान करणार आहोत. पण मला आनंद आहे, ही जबाबदारी ते म्हणत असतील, पण माझी तितकीच मोठी जबाबदारी आहे की सगळ्या गावात आपण पोचायला पाहिजे, कारण का त्यांनी सगळ्यांनी बोलून दाखवलं. आता इथं बंटी पाटील तर नाही आहेत, नाही तर बंटी पाटलांना सुद्धा मी अनेक भाषणात बोललो की तुम्ही ज्यांना निवडून दिलं होतं त्या लोकांच्या सगळ्यांच्या मनात एक एक राग आहे, किंबहुना त्या सगळ्या लोकांनी आपली खंत व्यक्त केली, ज्यांना आम्ही निवडून दिलं तेच आम्हाला कुठे दिसत नाही.
म्हणून मी मगाशी सुद्धा सांगितलं, डायरीत नोंद करा की राजे केव्हा आज तुमच्या गावी आले आणि परत केव्हा येणार. म्हणजे पूर्वीसारखं आहे इतिहास घडायला नको. आणि मला एवढं मी धाडसाने का सांगू इच्छितो की आम्ही जे काम करतो, एकदा शब्द दिला तर तो पाळतो आणि जमत नसेल तर आम्ही देत नाही शब्द. ही काम करण्याची आमची पद्धत आहे. आणि म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जे केलेलं कार्य आहे, मग ते बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी कार्य असेल, तिथं अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, ओबीसी समाजाचे लोक असतील, मराठा समाजाचे लोक असतील, हे ना वसतिगृहाच्या माध्यमातून असेल किंबहुना अनेक वेगळ्या वेगळ्या विषयाच्या माध्यमातून देणारी ताकद असेल, तिथं राधानगरी सारखं धरण बांधलं ज्याच्यामुळे कोल्हापूरला सुजल सुफलम कोल्हापूर आपल्याला दिसतो. म्हणजे तुम्ही मी तर पूर्ण ज्यावेळी महाराष्ट्र पिंजून काढतो वेगळ्या वेगळ्या विषयावर, त्यावेळी जी परिस्थिती मराठवाड्यात आहे, जी परिस्थिती खानदेशमध्ये आहे, आपण इतकं नशीबवान आहोत, त्यांना दोन टाइम भाकरी सुद्धा मिळत नाही. आपल्याला पूर्ण कोल्हापूर म्हणजे आपण असं कोणी म्हणू शकत नाही की आपण आत्महत्या या लोकांनी केली का, हा गरीब आहे म्हणून. हे शाहू महाराजांनी जी देण आहे आपल्याला. पण आपण किती वर्ष शाहू महाराजांचं नाव घ्यायचं, घ्यायलाच पाहिजे आपण. पण शाहू महाराजांचं नाव घेऊन कोल्हापूरचा विकास करायला नको का? दिल्लीतनं फंड खेचून आणायला नको का? आज एवढे कोट्यवधी रुपये दिल्लीच्या दिल्ली सारख्या केंद्रात असतात, ते पैसे कोल्हापूरला किती आले? आपण विद्यमान खासदारांना विचारायला पाहिजे, विद्यमान खासदारांना विचारायला पाहिजे का? आता उद्या बंटी पाटील निवडून दिलं म्हणून विचारत नाही का? मतदान तुम्ही केलंय, केलंय मतदान तुम्ही, मग तुम्ही विचारायला पाहिजे तुम्ही केंद्रातून किती पैसे आणलेत. काय प्रकाश पाटील, बरोबर की नाही? बघून तुम्ही विचारायला पाहिजे ना. नुसतं खासदार झालं आणि तिथं येऊन आपली तिथं जायचं, दिल्लीत सही मारायची, सभागृहात बाहेर यायचं. तुम्ही कोल्हापूरसाठी धोरणात्मक काय बोललाय? केव्हा कायदे कायदे कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी केव्हा आपलं भाषण केलं? एक तर शब्द दाखवा. आणि सगळ्यात काही मोठे डिजिटल बोर्ड लागले, आता हे मला कोणाला वन टू वन बोलायची इच्छा नाहीये, पण डिजिटल बोर्ड काय लागलं, सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारा खासदार हो एकदा सुद्धा उठले नाहीत प्रश्न विचारायला. बघा रेकॉर्ड बघा. म्हणजे इतकं खोटं बोलायचं हे काही बरोबर नाहीये. पण माझं एवढंच म्हणणं आहे की खऱ्या अर्थाने आपल्याला छत्रपती शाहू महाराजांचा समतेचा विचार, छत्रपती शाहू महाराजांचा पुरोगामी विचार हा विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्याकडे निश्चित पूर्ण होणार. आज पहिल्यांदा महाविकास आघाडीने स्वतः ठरवलं की आत्ताचे विद्यमान छत्रपती शाहू महाराज हेच उमेदवार राहतील. हे केव्हा राजकारण होते का? महाराज केव्हाही राजकारण होतं, काय गरज आहे या वयात त्यांना राजकारणात यायची? वातावरण गढूळ झालेलं आहे वरती, वातावरण संविधान धोक्यात आहे. अशा वेळी मग जो महाराष्ट्राला मेसेज जाऊ शकतो, जो महाराष्ट्राला एक विचार जाऊ शकतो, आणि तो कोल्हापूरमधनंच हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर नगरीमधनंच जाणार. आणि म्हणून विद्यमान छत्रपती शाहू महाराजांनी ही उमेदवारी त्यांच्याकडे लादली गेली आणि त्यांनी स्वीकारली.
कारण शेवटी जनतेची जर इच्छा असेल आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांची असेल, त्यातनं जर पुरोगामी विचार, त्यातनं खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा विचार जर दिल्ली दरबार दिल्लीमध्ये पोहोचत असेल, दिल्लीच्या सभागृहामध्ये, तर मी निश्चित स्वीकारेन. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे की येत्या सात मेला छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीच्या वतीनं आणि काँग्रेसच्या माध्यमातून हात या चिन्हावर इलेक्शन लढवत आहेत, म्हणून आपण हात या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकाने त्यांना निवडून द्यावं एवढी विनंती करतो. थांबतो.